उपअभियंता कार्यालयासमोर दुसऱ्या दिवशीही ठिय्या आंदोलन. सेनगाव तालुक्यातील महाळशी येथील ग्रामस्थांनी शिवसेना पक्षाचे नेते डॉक्टर रमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. बुधवारी दुसऱ्या दिवशी आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा दिला आहे. गेल्या 6 महिन्यापासून गावातील नागरिक उपअभियंता कार्यालयाला निवेदन देऊन सदर रस्ता तयार करण्याची मागणी करत आहेत. मात्र अधिकारी याकडे लक्ष देण्यास तयार नाहीत. त्यामुळे संतप्त झालेले शेतकरी कुटुंबियासह आजपासून उपअभियंता कार्यालयासमोर बेमुदत संपावर बसले आहेत. दुपारी 2 वाजता आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलनाला संबोधित करताना डॉक्टर रमेश शिंदे म्हणाले की, महाळशीतील शेतकऱ्यांना त्यांच्या शेताकडे ये-जा करताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. पारंपरिक मार्ग बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी लांबचा प्रवास करावा लागत आहे. मात्र हा मार्ग या पुलाच्या अगदी जवळ आहे. पुलाचे बांधकाम सुरू असताना उपअभियंता कार्यालयाकडून शेतकऱ्यांना पुलाच्या बांधकामासोबत पांदन मार्गही तयार करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र ठेकेदाराने याकडे लक्ष न देता मनमानी कारभार केला आहे. शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला अनेक निवेदन देऊनही कोणीही लक्ष दिले नाही. यामुळे आज शेतकऱ्यांना कुटुंबासह आंदोलन करावे लागले आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.